आता आपण आलो आहो वनोजा देवी येथे एक पान बेल देवस्थानात. येथे श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा थांबले होते. आता आपण श्री सद्गुरू जगन्नाथ बाबाचे एक भजन ऐकूया.
जगन्नाथा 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 जगन्नाथा, तुझी आठवण येते मला गा, सोडाया तारकेला ओ बाबा, सोडाया तारकेला. जोलबा पाटील होय तुझ पिता, जिजाई होय तुझी माता, भक्त करतील घुगरी कलागा, सोडाया तारकेला हो बाबा, सोडाया तारकेला. जगन्नाथा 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 जगन्नाथा, तुझी आठवण येते मला गा, सोडाया तारकेला हो बाबा, सोडाया तारकेला. बांदेवाड्यात जन्म झाला, बांदेवाड्यात जन्म झाला, वेगावामध्ये प्रगट झाला, वेगावामध्ये प्रगट झाला, भक्त करतील घुगरी कलागा, सोडाया तारकेला हो बाबा, सोडाया तारकेला. जगन्नाथा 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 जगन्नाथा, तुझी आठवण येते मला गा, सोडाया तारकेला हो बाबा, सोडाया तारकेला. दर महिन्याच्या सोळा तारखेला, दर महिन्याच्या सोळा तारखेला, बांदेवाडा होतो घुगरी काला, बांदेवाडा होतो घुगरी काला, तुझी आठवण येते मला गा, सोडाया तारकेला ओ बाबा, सोडाया तारकेला. जगन्नाथा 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 जगन्नाथा, तुझी आठवण येते मला गा.